जत तालुका भाजपा विधानसभा निवडणूक प्रमुख माननीय तम्मनगौडा रवी पाटील यांनी पदयात्रा काढून जनतेचे प्रश्न सोडवले. भारतीय जनता पार्टीच्या वतीने जत विधानसभा निवडणूक प्रमुख माननीय तम्मनगौडा रवी पाटील यांनी जनकल्याण संवाद यात्रा काढून जत तालुक्यातील अनेक समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. जवळजवळ चार टप्प्यात ही पदयात्रा संपन्न झाली. उमदीपासून सुरू झालेली पदयात्रा शेवटी अखेर उटगी, तालुका जत, जिल्हा सांगली येथील या गावामध्ये ही पदयात्रा पूर्ण झाली. पदयात्रेचा तिसरा व अंतिम टप्पा एकतीस ऑगस्ट रोजी उटगी येथे संपन्न झाला. सत्तावीस जुलै रोजी जनकल्याण संवाद पदयात्रेची सुरुवात उमदी येथून करून हळ्ळी, बालगाव, बोरगी, मोरबगी, जाराळा बुद्रुक, तिक्कुंडी, संक, दरीबडची, मुचंडी, राऊळगुंडवाडी, उंटवाडी, मेंढीगिरी, खोजनवाडी, उमराणी, सिंदूर, बसरगी, बिळूर, येळदरी, जत शहर, खलाटी, जिरग्याळ, मिरवाड, डफळापूर, बेळंकी, बाज, अंकले, डोरली, हिवरे, कुंभारी, कोसारी, काशीलिंगवाडी, वाळेखिंडी, शेगाव, बनाळी, निगडी खुर्द, कारजंगी, कोळगिरी, सोरडी, गुड्डापूर, होसपेट, माडग्याळ, सोन्याळ व उटगी या गावांचा समावेश या पदयात्रेमध्ये होता. शेगाव येथून पदयात्रेच्या तिसऱ्या टप्प्याची सुरुवात झाली. या पदयात्रेमध्ये प्रत्येक गावामध्ये विधानसभा प्रमुख तम्मनगौडा रवी पाटील यांचे उत्साहाने स्वागत करण्यात आले. प्रत्येक गावामध्ये पाचशेहून अधिक महिलांनी आपला सहभाग नोंदवला व रवी पाटील यांना येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी आशीर्वाद दिले. उटगी येथील समारोप सभेच्या ठिकाणी दोन हजारहून अधिक महिलांनी सहभाग नोंदवला. या पदयात्रेमध्ये जनतेचे व खास करून महिलांचे प्रश्न समजून घेऊन त्यांचे निवारण करण्याचा प्रयत्न रवी पाटील यांनी केला. पदयात्रा समितीचे अध्यक्ष निवृत्ती शिंदे, संयोजक बसवराज पाटील यांनी प्रत्येक ठिकाणी आपले मनोगत व्यक्त केले. त्याचबरोबर स्थानिक नेत्यांनी त्यांचे विचार मांडले. रवी पाटील यांनी भाजपा सरकारच्या योजनांची माहिती सर्वांना दिली व कोणत्याही समस्या सोडण्यासाठी जत येथील भाजपाचे अधिकृत कार्यालय भाजपा वार रूमशी संपर्क करण्याचे आवाहन केले. पदयात्रेमध्ये प्रत्येक गावातील माता भगिनींनी व ग्रामस्थांनी रवी पाटील यांच्या पाठीशी राहण्याची हमी दिली. या जनकल्याण संवाद माजी केंद्रीय मंत्री तथा विजयपूरचे आमदार बसनगौडा पाटील यत्नाळ, माजी आमदार विलासराव जगताप, ज्येष्ठ नेते आर के पाटील सर, राष्ट्रवादीचे नेते अमोल डफळे, माजी जिल्हा परिषद सदस्य सरदार पाटील, माननीय युवराज निकम, दिग्विजय चव्हाण, अभिजित चव्हाण, शंकर वगरे, आशिष शिंदे, लक्ष्मण बोराडे, शेगावचे उपसरपंच सचिन बोराडे, सचिन निकम, बाळासाहेब पाटील, प्रकाश इंगोले, संतोष पाटील, मानतेश पाटील यांनी जोरदार पाठिंबा दिला. त्याचप्रमाणे ही पदयात्रा यशस्वी करण्यासाठी उमदी गावचे नेते माजी सरपंच निवृत्ती शिंदे, पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष सुनील पोद्दार, सरपंच परिषदेचे माजी अध्यक्ष बसवराज पाटील, माजी नगरसेवक लक्ष्मण उर्फ टिमू येडके, भाजपा युवा मोर्चा उपाध्यक्ष विजय पाटील, भाजपा युवा मोर्चाचे सरचिटणीस कामण्णा बंडगर, किसान मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष राऊतराव तेली, भारतीय जनता पार्टी सहकार सेलचे जिल्हा सहसंयोजक कुमारअण्णा जैन, भाजपा भटक्या विमुक्त जाती सेलचे जिल्हाध्यक्ष हनुमंत गडदे, आर पी आयचे नेते सुभाष कांबळे, भाजपा युवा मोर्चा सदस्य चिदानंद संती, सुरेश पाटील, शिवानंद मुचंडी, बिरप्पा नरुटे, प्रदीप जाधव, अतुल गुजले, चिदानंद रवी, विजय बगली, तानाजी पाटील, मिरासाब मुजावर, रामलिंग निवर्गी, अनेश हेळवी, बसवराज तेली, बसवराज बिराजदार, जत विधानसभा प्रभारी रामचंद्र पाटील, भाजपा विद्यार्थी सेनेचे जिल्हा उपाध्यक्ष पिरू कोळी, दरेश्वर चौगुले, अशोक बिळूर, नरेंद्र कोळी, संजय गडदे, मारुती माळी, राम माळी, राजू चौगुले, बसवराज यलगार, पांडुरंग भंडे, भागवत शिंदे, दगडू शिंदे, विठ्ठल मसळी, विजयकुमार बिराजदार व सर्वच कार्यकर्त्यांनी मोलाचे योगदान दिले. जनकल्याण संवाद पदयात्रा यशस्वी करण्यासाठी पदयात्रेचे अध्यक्ष, संयोजक व पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ व माता भगिनी यांचे तम्मनगौडा रवी पाटील यांनी स्वागत केले. उमदीपासून सुरू झालेली ही पदयात्रा तब्बल महिनाभर तालुक्यामध्ये सुरू होती. या पदयात्रेच्या निमित्ताने गावगाड्यापर्यंत भाजपाने केलेला कार्याचा आढावा तम्मनगौडा रवी पाटील यांनी दिला आहे. या पदयात्रेच्या अनेक ठिकाणी टी व्ही वन मराठीचे आमचे अनेक प्रतिनिधी खास करून उपस्थित होते. त्यांनी स्वतः ही पदयात्रा या ठिकाणी हँडल केलेली आहे. अनेक महिलांचा मोठा प्रतिसाद होता. जत तालुक्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा एवढी मोठी पदयात्रा निघाली. या पदयात्रेमध्ये जत तालुक्याच्या इतिहासामध्ये अनेक महिला भगिनी या ठिकाणी खास करून मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. तम्मनगौडा रवी पाटील यांना अनेक महिलांनी मोठे आशीर्वाद दिले. एकंदरीत येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने ही पदयात्रा महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपाच्या सर्व नेत्यामध्ये तम्मनगौडा रवी पाटील यांचे पारडे सध्या तरी जड झाले असून अनेक गावगाड्यापर्यंत त्यांच्या कार्याचा आढावा महिला भगिनीच्या निमित्ताने केला आहे. अनेक गावातील समस्या त्यांनी जाणून घेतल्या आहेत, त्या सोडवण्याचा येणाऱ्या महिना दोन महिन्यामध्ये ते प्रयत्न करणार आहेत. जत तालुक्यामध्ये अनेक युवकांच्या टीमला त्यांनी भेटले, शेतकऱ्याशी भेटी घेतल्या, व्यापाऱ्याशी भेटी घेतल्या, अनेक शेळी मेंढी राखणाऱ्या लोकांशी त्यांनी भेटी घेतल्या व अनेकांच्या समस्या काय आहेत, गावगाड्यापर्यंत विकास पोचला किंवा नाही याची माहिती त्यांनी या जनकल्याण संवाद यात्रेच्या निमित्ताने या ठिकाणी घेतली. बिळूर तालुका जत व जत येथे प्रचंड अशी मोठी जाहीर सभा घेतली. या जाहीर सभेसाठी विजापूरचे माजी मंत्री बसनगौडा पाटील या ठिकाणी खास करून उपस्थित होते. त्यांनी कन्नडमध्ये भाषण करून संपूर्ण या परिसरातील लोकांची मने जिंकली व एकंदरीत माननीय तम्मनगौडा रवी पाटील यांची ही पदयात्रा यशस्वी झाली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.